मंडळी नमस्कार. आज एक भयंकर कटू सत्य सांगायला मी तुमच्या समोर आलोय. मला कल्पना आहे की हे सत्य मी सांगत असताना पुन्हा एकदा माझ्या आडनावाचा उल्लेख करत जातीचा उद्धार केला जाईल. मी सांगतो, मी जातीचा उद्धार केला म्हणून कचणार नाही. मी कोणत्या जातीच्या विरोधात बोलत नाहीये, तर प्रवृत्तीच्या विरोधात बोलतोय. यशा प्रवृत्ती वेगवेगळ्या जातीत असू शकतात. जातीचा आधार घेऊन दुष्ट प्रवृत्तीच आपल्या दुष्ट प्रवृत्तीच्या माणसांना बळ देत असतात, हे लक्षात ठेवायला हवं. घटना आहे बीडची. आधी घटना समजून घ्या, मग आपण बाकी त्याचे संबंध समजून घेऊ आणि मग त्याचे राजकीय संबंध समजून घेऊ. तीन टप्प्यामध्ये ही घटना मी तुम्हाला सांगणार आहे. घटना आहे बीडची. एक सतरा वर्षीय मुलगी एका शिक्षण संस्थेत शिक्षण घेण्यासाठी जाते. त्या शिक्षण संस्थेतील प्रशांत खाटोकर, खाटोकर हा शब्द मी वापरतोय, खटावकर नाही, कारण पुन्हा जातीचा संबंध येईल म्हणून. प्रशांत खाटोकर नावाचा व्यक्ती एका मुलीशी असभ्य वर्तन करत असतो. या असभ्य वर्तनाने ती चिडते, तिला राग येतो आणि ती त्याची तक्रार शिक्षण संस्था चालविणाऱ्या व्यक्तीकडे करायला जाते. त्या व्यक्तीचं नाव आहे विजय पवार. पन्नाशीच्या आसपास वय असावं या माणसाचं. विजय पवारकडे तक्रार केल्यानंतर हा प्रमुख या नात्याने त्या मुलीला धाडस द्यायचं, तिचा धीर बांधायचा आणि त्या खाटोकरला समजावून सांगायचं किंवा शिक्षा करायची हे सोडून देऊन तो त्या मुलीला म्हणतो, त्या शिक्षकाला आम्हीच ठेवलंय, आम्ही सांगतो तसंच ते वागतात, तुलाही माझ्याशी तसंच वागावं लागेल. आणि त्या मुलीसोबतही तो असभ्य वर्तन करू लागतो, अश्लाघ्य वर्तन करू लागतो. असभ्य, अश्लाघ्य हे फार शब्द मी सामोपचाराने वापरतोय, कारण यात पुन्हा काही शब्दांचा वापर झाला की हिंदी चॅनल सारखं होण्याची शक्यता आहे. वाईट वागतो त्या मुलीसोबत, त्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या त्या आपण वाचाव्या. काय वाईट वागतो हे मी सांगणार नाही. ती मुलगी घाबरते. वाईट वागतो म्हणजे काय करतो, वर्गातून बोलावून घेतो, आपल्या केबिनमध्ये बोलावून नको नको ते करतो, तिला सगळ्यातून बोलावून घेऊन बाजूला बसवतो आणि मग आपण जाऊन वाईट कृत्य करतो. याने ती वैतागली. तिने ही तक्रार आपल्या विद्यार्थिनी असलेल्याच एका मैत्रिणीकडे केली. त्या मैत्रिणीने सांगितलं, जाऊ दे बाई, गुरुजी आहेत आपले. काही दिवस गप्प बसली. वडिलांच्याकडे तक्रार केली. मग वडिलांनी आपल्या पोरीचं धैर्य वाढावं यासाठी पोलिसात तक्रार केली. पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा फरार झाला, विजय पवार आणि हा खाटोकर.
एवढ्यापुरतं तुम्हाला हे मर्यादित वाटते ना? काय कुलकर्णी, एक अशी घटना एवढं आडेवेडे घेऊन काय सांगायची गरज होती असं वाटेल ना? आता दाखवतो. हा जो विजय नावाचा गृहस्थ आहे पवार, हा कोण आहे? हा मराठवाड्यातील संघर्ष योद्ध्याचा जाने जिगर जानीमन, लखते जिगर, मुख्य आधारस्तंभ. कसं बघायचं आहे? काही लोक संघर्ष योद्ध्याला पेढे भरवतायत. त्या पेढे भरवताना जो पांढऱ्या शर्टात जो दिसतोय ना, व्यक्तीसोबत जो दिसतोय ना, तो हा विजय पवार. मांडीला मांडी लावून जेवण करतानाचे फोटो बघायचे संघर्ष योद्ध्यासोबतचे, तेही बघून घ्या, नीट बघा, नीट दिसलं पाहिजे, जरा झुम इन झुम आउट करून दाखवा, त्यांना कळेल. हा, त्यानंतर बीडच्या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये हा माणूस त्यांच्या सोबत दिसतोय, दिसला? शिवरायांच्या पुतळ्यांच्या समोर हा माणूस सोबत दिसतोय, दिसला? एवढंच नाही, त्याचा पुष्पगुच्छ देतानाचा फोटो आहे, व्हिडिओ सुद्धा अनेक सापडतील, सापडतील संघर्ष योद्ध्यासोबतचे. म्हणजे हा विजय पवार संघर्ष योद्ध्याच्या सोबत सातत्यानं आहे, त्यांच्या सोबत त्यांचा भक्कम आधार म्हणून काम करतोय. तुम्ही म्हणाल लगेच हे एक सापडलं म्हणून का? मंडळी, या संघर्ष योद्ध्यांचे किती व्हिडिओ मी दाखवलेत, किती फोटो मी दाखवलेत. ते दुनिया हिला दुंगावाला शिवबा संघटनेचा बीडचा अध्यक्ष काय करत होता? उपजिल्हाधिकारी कटकेंच्या पत्नीसोबत मिळून कटकेंचाच गेम करण्याचा षडयंत्र कोण करत होतं आणि तो कोणाचा सोशल मीडिया सांभाळत होता? देवेंद्र फडणवीसांना आईमाईवरून शिव्या देणारा एक पत्रकार जो महिलांना त्रास देतो म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, तो कुणासोबतचा होता? अहो, किती उदाहरणं सांगायची? अशी असंख्य उदाहरणं आहेत की जिथे संबंध यांच्याशीच येतात. वाळू माफिया, तडीपार झालेला मेवणा, तडीपार झालेली माणसं, यात गुन्हा दाखल होत असलेली माणसं, धमक्या देणारी माणसं, गोदापात्रात जाऊन धमक्या देणारी माणसं, ही सगळी कोण आहेत? म्हणजे आंदोलनाच्या आडून जातीचं भलं बघण्यापेक्षा आंदोलनाच्या प्रभावाच्या आडून गुंडांचं आणि दुष्टांचं भलं करणे हा जर हेतू असेल तर या आंदोलनावर भाष्य केलं पाहिजे की नाही? चला आता या व्हिडिओच्या तिसऱ्या मुद्द्याकडे येतो.
तिसरा मुद्दा दाखवतोय. हा जो पवार नावाचा गृहस्थ आहे तो राजकीय दृष्ट्या कोणाच्या जवळचा आहे? आता काही फोटो दाखवतो विधिमंडळातले, वेगवेगळ्या कार्यक्रमातले, जे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या जवळचा आहे. संदीप क्षीरसागर कोणत्या पक्षाचे आहेत? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट. संदीप क्षीरसागर शरद पवार गटाचे आमदार. संदीप क्षीरसागरांच्या अत्यंत जवळचा, आम्हाला अशी माहिती आहे की संदीप क्षीरसागर ज्या घरात आत्ता राहतात त्याच्यातही याचा काही संबंध आहे का ते तपासायला पाहिजे, बंगला सोडून देऊन ते राहायला गेल्यावर. अजून एक माहिती आहे, भयंकर आहे ती, तर यातलं सत्य बाहेर येईल तेव्हा येईल. तुम्हाला आठवत असेल बीडमध्ये काही बेफाम झालेल्या तरुणांनी अनेक घरांच्या वरती हल्ले केले होते, अनेक घरांच्या वरती हल्ले केले होते. क्षीरसागरांच्या बंगल्यावरती हल्ला केला होता, सचिन मुळुकच्या घरावरती हल्ला केला होता, पंडितांच्या घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. ते राऊत नावाचे समता परिषदेचे एक प्रमुख आहेत, त्यांच्या घरावरती हल्ला, त्यांच्या हॉटेलवरती हल्ला झाला होता, जाळून टाकलं होतं. त्या मुलांच्या पाठीवर असलेल्या सॅक बॅग कोणाच्या आहेत, कोण पोचवल्या होत्या, कोणाकडून मिळालेल्या होत्या, त्यातलं साहित्य कोणाचं होतं, या सगळ्यांचा विचार केला जातोय का? या सगळ्यांचे संबंध राजकीय पक्षाशी असतील, संघर्ष योद्ध्याच्या आंदोलनाला हे पाठिंबा देत असतील, तर हे कनेक्शन्स कुठपर्यंत जात आहेत याचा विचार केलाय का? संघर्ष योद्ध्याचा अजून एक वीर उघडा पडला आहे. वीर उघडा पडल्याने संघर्ष योद्ध्याचं खरं रूपही स्पष्ट होत आहे, हेच मला या निमित्ताने मांडायचं आहे. नमस्कार.